सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी एक नवा उजाळा घेऊन येणार आहे. एखाद्या जवळच्या मित्राने दिलेला ज्योतिषी सल्ला तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरेल. तुम्ही त्यावर विश्वास ठेवून आरोग्य सुधारण्याच्या दिशेने पावलं उचलाल आणि त्याचा सकारात्मक परिणाम नक्कीच दिसून येईल. पारंपरिक मार्गाने गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तो योग्यच आहे. त्यातून तुम्हाला चांगला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे पाऊल धीराने आणि आत्मविश्वासाने उचला. कधी कधी मन थोडं कोसळतं, एकाकी वाटू लागतं. अशा वेळी आपल्या कुटुंबाचा हात धरायला विसरू नका. त्यांचं प्रेम आणि साथ तुम्हाला मानसिक शांतता देईल आणि निर्णय घेणंही सुकर होईल. प्रेमाच्या आभाळात आज तुम्हाला एक नवा रंग दिसेल. मन जरा हळवं होईल आणि प्रिय व्यक्तीच्या संगतीचा सुखद अनुभव घ्यायला मिळेल. आजचा दिवस काहीसा खास, हळवा आणि आत्मिक समाधान देणारा असेल. कार्यक्षेत्रात तुमची कामगिरी वाखण्याजोगी ठरेल आणि उच्च स्तरावरच्या लोकांमध्ये तुमचं नाव घेतलं जाईल. हा आत्मविश्वासाचा क्षण आहे, त्याचा आस्वाद जरूर घ्या. घरातील काही जण आज आपल्याशी आपले मन मोकळं करतील, त्यांच्या अडचणी तुमच्यासमोर मांडतील, पण तरीही तुम्ही तुमच्या धुंदीत स्वतःच्या आवडीनिवडीत रममाण असाल. हा स्वतःसाठी दिलेला वेळ तुमच्या मनाला शांत करेल आणि शेवटी आज वैवाहिक आयुष्याचे खरं सौंदर्य तुम्हाला अनुभवायला मिळेल. जोडीदाराची साथ, त्यांचं प्रेम आणि समजूतदारपणा तुम्हाला भावून जाईल. थोडक्यात आजचा दिवस स्वतःला समजून घेण्याचा, नात्यांची किंमत जाणण्याचा आणि आयुष्याच्या गोड आठवणी जमवण्याचा आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.